नमस्कार, मी डॉक्टर कैलास. महाराष्ट्रभरात सध्या गाजत असलेलं आदिवासी विद्यार्थिनींवर ज्या आश्रमशाळेत लैंगिक अत्याचाराचा शर्मनाक हादसा झाला होता आणि एक प्रकरण उघडकीस आलं होतं, ती ISO नामांकित शासकीय माध्यमिक आश्रमशाळा तलाई, जी धडगाव तालुक्यातल्या नंदुरबार जिल्ह्यात येते, तिथं आम्ही भेट देण्यासाठी आलेलो आहे. काय झालं की इथल्या सातवी असताना आणि आत्ता आठवीच्या वर्गात शिकणारी जी आदिवासी मुलगी आहे तिच्यात इथल्या मुख्याध्यापकांनी तिच्यावर वारंवार अतिप्रसंग केले आणि बलात्काराचा गुन्हा जो आहे धडगाव पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर दाखल केला गेलेला आहे. आणि यानंतर त्या आरोपी मुख्याध्यापकाला अटक अजून झालेली नाही आणि त्याचबरोबर त्या आरोपीस मदत करणारी जी काय अधीक्षिका आहे ती त्या महिलेला सुद्धा, अधीक्षक महिलेला सुद्धा या ठिकाणी अटक झालेली नाही. याबाबत आम्ही ज्यावेळी फॉलोअप घेण्याचा प्रयत्न केला प्रकल्प कार्यालयाकडून, तपास अधिकारी जे पाटील आहेत धडगाव पोलीस स्टेशनचे त्यांच्याकडून म्हणा किंवा ATC जे आहेत नाशिक विभागाचे त्यांच्याकडून म्हणा, कोणीही या बाबतीत उत्तरं द्यायला तयार नाही की या आरोपींना अटक कधी होईल. दुसरी गोष्ट की अशा या शासकीय आवारात एवढ्या मोठ्या घटना जिथं आदिवासी विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी आदिवासी पालक जे आहेत ते नाईलाजाने आश्रमशाळेत पाठवतात आणि इथं जर अशा गोष्टी होत असतील तर हे शासनाचं दायित्व नाही का? यावर जेव्हा आम्ही विचारण्याचा प्रयत्न केला तेव्हा आदिवासी विकास विभागाकडनं उडवाउडवीची उत्तर देण्यात आली आणि पोलीस अधीक्षक नंदुरबार श्रावण दत्त साहेब जे आहेत त्यांनाही आम्ही विचारणा केली असता आरोपी जे आहेत ते फरार आहेत आणि आम्ही त्यांचा मागावर आहेत, परंतु अटक कधी होईल हे सांगता येणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आता या गोष्टीत एक विषय मात्र या ठिकाणी स्पष्ट होतो की आदिवासी विद्यार्थ्यांचा जिथं विषय येतो मग ते आश्रमशाळेत येऊन मरून जाओ किंवा त्यांच्यावर रेप हो किंवा असे कुठल्याही गोष्टी हो, हे आदिवासी विकास विभाग कधीही चांगल्या दृष्टीनं आदिवासी विद्यार्थ्यांना संरक्षित करणार नाही, यांना संरक्षण देणार नाही. आणि अशा काही घटना झाल्या तरीही आदिवासी विद्यार्थ्यांचा या ठिकाणी कैवारी कोणीच नाही असं या ठिकाणी दिसून येते. ज्यावेळी मी या प्रकल्पाचे, तळोदा प्रकल्पांतर्गत येणारी ही शाळा आहे, या प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी आहेत अनय म्हणून त्यांचं शुभ नाव आहे, त्यांच्याशी बोलणं करण्याचा प्रयत्न केला असता ते दिनांक 24 डिसेंबरपासून आजपर्यंत हेच सांगतायत की आम्ही पोलिसांना सांगितलं आहे अटक करायला, परंतु अटक कधी होईल याच्याबद्दल त्यांनाही काही कल्पना नाही. आणि ज्यावेळी मी त्यांना विचारणा केली त्यावेळी मात्र त्यांनी मला उलट तू कोण आम्हाला सांगणारा या भाषेत त्यांनी अर्वाच्य अशा भाषेत त्यांनी माझ्याशी बोलणी केली. हे होत असताना मग अशा शाळा जिथं आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची आणि ज्यांना मूलभूत हक्क अधिकार म्हणतो त्या आदिवासी विद्यार्थ्यांचं काय होत असेल याचा आपण पाहू शकतो. हा जो शाळेचा परिसर आहे याच्यात साधारणतः 500च्या आसपास आदिवासी विद्यार्थी शिक्षण घेत असतात. पहिली ते 10वीपर्यंत असलेली ही शाळा आहे. गेल्या वर्षापासून या आश्रमशाळेत हे असं प्रकरण होत असताना आतापर्यंत यावर काय सोक्षमोक्ष लावण्यात आला किंवा याच्यावर काय कारवाई झाली ज्याच्यावर आतापर्यंत डिपार्टमेंट कुठलेही उत्तर द्यायला तयार नाही. या ठिकाणी त्या प्रभारी जो मुख्याध्यापक होता, जो आरोपी आहे, त्याचं निलंबन झाल्यानंतर दुसऱ्या कोणाकडे या ठिकाणी चार्ज दिला होता का अशी विचारणा केली असता तो चार्ज घ्यायला इथं कोणीही तयार नाही आणि शिक्षकांपैकी तो चार्ज कोण घेत नाही असंही त्या POचं म्हणणं आहे. अशा वेळी मग आदिवासी विद्यार्थ्यांनी ज्या मुख्याध्यापकांच्या आणि शिक्षकांच्या भरोश्यावर आपली मुलं अशा शाळेत सोडलेली आहे, ज्या कोवळ्या मुलांना इथं लैंगिक शोषणाचं बळी व्हावं लागत असेल आणि त्यांच्यावर जर बलात्कार कार्यालयात बसून होत असतील तर मग आदिवासी विद्यार्थी शिकेल कसा आणि त्यांच्यावर काय काय बीतत असेल याचा आपण विचारच करू शकतो. परंतु हे प्रकरण अजूनही पाहिजे तेवढं सिरियस जे आहे ते या प्रकल्प कार्यालयाने आणि आदिवासी विकास विभागाने घेतलेलं दिसून येत नाही.
स्टार्ट.
ही ती माध्यमिक आश्रमशाळा तलाई जी धडगाव तालुक्यात येते. आता या ठिकाणी आम्ही जेव्हा फॅक्ट चेक करायला आलो तेव्हा इथल्या कर्मचाऱ्यांना याबाबत जी विशेष माहिती असायला पाहिजे ती नाही आणि काही जे आहेत ते त्या मुख्याध्यापक जो आरोपी आहे त्याची बाजू घेताना दिसत आहे. हे प्रकरण जे आहे ज्यावेळी आम्हाला कळलं त्यावेळी ह्या प्रकरणाला या पूर्वी देखील इथल्या गावकऱ्यांकडून पंच बसवून मिटवण्याची सुद्धा या ठिकाणी तयारी होती असं ऐकण्यात येते, परंतु काय नेमकं घडलं ते कळायला मार्ग नाही. आणि त्यानंतर ह्या गोष्टीवर जेव्हा आम्ही याची अधिक चौकशी केली तेव्हा लैंगिक शोषणाची तक्रार यापूर्वीच त्या विद्यार्थिनीच्या पालकांनी इथल्या प्रकल्प अधिकाऱ्यांना दिली होती, तेव्हा सुद्धा त्या पत्रांच्या अनुषंगानं मुख्याध्यापकांचं निलंबन तत्काल प्रभावानं होणं आवश्यक होतं, परंतु ते त्यावेळी झालं नाही. त्यानंतर ह्या दृष्टीनं ज्या ज्यावेळी लैंगिक शोषणाची तक्रार असेल किंवा पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद होऊन याची निष्पक्ष चौकशी व्हावी असा विषय असताना सुद्धा या शाळेच्या बाबतीत ते मात्र घडून आलेलं नाही. आणि त्याचा जो अहवाल आहे, लैंगिक शोषणाची तक्रार एका 7वी 8वीच्या विद्यार्थिनीची होत असताना सुद्धा प्रकल्प अधिकाऱ्यांनी त्या गोष्टीचे फक्त जाब जबाब नोंदवून वरिष्ठ कार्यालय म्हणजेच ATC upper आयुक्त जे आहेत आदिवासी विकास विभागाचे त्यांना कळवून दिलं आणि सोक्षमोक्ष झाला असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ह्या बाबतीत ज्यावेळी मी प्रयत्न केला की अजून काय झालेलं आहे याच्यात आणि डिपार्टमेंट म्हणून किंवा आदिवासी विकास विभाग म्हणून यांनी काय काय केलेलं आहे, त्यावेळी मला एक लक्षात आलं की इथं जो काही एकूण माहोल आहे तो पाहता आदिवासी विद्यार्थिनीच्या लैंगिक शोषणाचा हा जो प्रकार आहे हा अतिशय सामान्य प्रकार आहे असं एकूण वर्तवलं जात आहे. आणि ह्याच्यात जे काय झालं ते कुठल्याही गोष्टीत आहे नाही का हे क्लिअर होत नाही असं एकंदरीत चित्र आहे. आपण पाहू शकतो की ही जी शाळा आहे ज्याचे वर्ग या ठिकाणी ह्या इमारतीत भरत असतात, त्या शाळेच्या अनुषंगानं हे सगळे जेव्हा आपण फॅक्ट्स पाहतो तेव्हा हे जे कार्यालय आहे आदिवासी या आश्रमशाळेचं, या आश्रमशाळेच्या कार्यालयाच्या अनुषंगानं इथं CCTV आणि सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या कार्यान्वित आहेत असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. आणि आम्ही या ठिकाणी जेव्हा फॅक्ट्स बघत होतो तेव्हा हे सगळ्या गोष्टी क्लिअरसुद्धा होत आहेत. परंतु हे सगळं होत असताना एखाद्या आदिवासी आश्रमशाळेत जिथं आदिवासी मुली शिकत आहेत अशा ठिकाणी जर एखादी अशी घटना घडत असेल आणि त्यावर जर गेल्या साधारणतः 23 तारखेला ही FIR नोंद होऊन अद्याप ही आरोपी अटक न होणे म्हणजे काय प्रकार आहे हा समजण्यापलीकडचा विषय आहे. हा जर कुठल्या तरी बिगर आदिवासी मुलींबरोबर झाला असता किंवा कुठल्याही गैर आदिवासी या पीडितांबरोबर झाला असता तर त्याच्यावर पूर्ण राज्यभर, देशभर याच्यावर आकांड तांडव झाले असता आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या उघडकीस आल्या असत्या. परंतु या गोष्टीत मात्र तसं होताना दिसत नाही. मी डॉक्टर कैलास वसावे या ठिकाणी आम्ही शाळेला जेव्हा भेट दिली तेव्हा ही वस्तुस्थिती आम्हाला आढळून आली. धन्यवाद.